नमस्कार, मी वैष्णवी. बातमीपत्रात सगळ्यांचं मी स्वागत करते. महत्वाची बातमी पाहूया. शिवसेनेच्या वतीने चांदुर रेल्वे येथे भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीद्वारे ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभागी सैनिकांचे मनोबल वाढवणे व देशप्रेमाची जाणीव नागरिकांमध्ये रुजवणे हे मुख्य उद्दिष्ट होते. रॅली दरम्यान शिस्तबद्ध मिरवणूक, तिरंग्याच्या लाटा, देशभक्तीपर घोषणा आणि देशसेवेसाठी वाहिलेल्या सैनिकांना मानवंदना देण्यात आली. महत्वाची बातमी आहे. आज आपल्या सैनिकांनी देशाच्या संरक्षणासाठी जीवाची बाजी लावली आहे, तर त्यांच्या बलिदानाला सलाम करत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. हाच संदेश या रॅलीमधून देण्यात आला. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दाखवलेला पाठिंबा याचे सार्थ अभिमान सर्व शिवसैनिकांना आहे. तर या रॅली दरम्यान शिवसेनेचे सुद्धा झेंडे झळकले. कार्यक्रमाची सुरुवात चंद्रशेखर आझाद यांच्या पुतळ्याला हारार्पण करून तसेच सर्व माजी सैनिकांचा सत्कार घेऊन करण्यात आली. कार्यक्रमाच्या मध्यभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. तसेच रॅली दरम्यान बाळासाहेब ठाकरे चौक येथे हारार्पण सुद्धा करण्यात आला. कार्यक्रमातील सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हारार्पण करून करण्यात आली. तर या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेना जिल्हा प्रमुख निशांत हरणे, उपजिल्हा प्रमुख किशोर राठोड, युवा सेना लोकसभा अध्यक्ष प्रवीण विधाते, वैद्यकीय जिल्हा प्रमुख अमित मेश्राम, तालुका प्रमुख पंकज राठोड, महिला संपर्क प्रमुख वर्षाताई भोयर, विदर्भ प्रमुख सोनाली देशमुख, महिला जिल्हा प्रमुख माया देशमुख, महिला विद्यार्थी युवा वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून देशप्रेमाचे दर्शन घडवले.